अपघातामुळे ज्याच्यामुळे थोडंसं गाढबोट लागलं ते आज दूर होतं आहे आणि राम सुतार साहेबांसारख्या भारतातल्या प्रथम क्रमांकांच्या मूर्तिकार हे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती घडवणार आहेत, ज्यांचे 100 वर्षापेक्षा जास्त त्याचं आयुष्यमान राहणार आहे. त्याच्यामुळे आजसुद्धा आमच्या दृष्टीने एक आनंदाचा क्षण आहे. या निमित्ताने सर्वांचंच मी अभिनंदन करतो, सर्वांना शुभेच्छा देतो.
मागची पार्श्वभूमी लक्षात घेता या वेळेला कशी काळजी घेतली गेली आहे पुतळा उभारताना, काय सांगाल?
याच्यामध्ये जे स्टील असतं हे स्टील विशिष्ट दर्जाचं वापरायला लागतं आणि याची खरी माहिती ही राम सुतारजींना अशासाठी आहे की भारतामधले जे सर्वात भव्य पुतळे आहेत हे राम सुतारजीने उभे केलेले आहेत, ज्याच्यामध्ये वल्लभभाई पटेलांचा पुतळा आहे, आता लवकरच मुंबईत होत असणारा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. ही सर्व शिल्प ही त्यांच्या माध्यमातून उभी राहत आहेत. त्यांना ह्या बाबतीतलं सर्वोत्कृष्ट ज्ञान आहे भारतामध्ये असं आम्ही समजतो. आणि त्याच्यामुळे हा पुतळासुद्धा केवळ मजबूत तर असेल पण अतिशय देखणा आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण करून देणारा असेल याची मला खात्री आहे.